नमस्कार, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? आणि मी आज आलेली आहे शाळेतून घरी आणि शाळेत काय मला व्हिडिओ करणं झालंच नाही. आता घरी आल्यानंतर मी व्हिडिओ आज स्टार्ट करत आहे, कारण एक एक दिवशी ना शाळेमध्ये खूप खूप काम असतं, मोबाईल काढायलासुद्धा वेळ नसतो. तर मी आलेली आहे इथं आता आमच्या गार्डनमध्ये. आता बघा किती छान असं हिरवं हिरवेगार गार्डन झालेली आहे. बस त्याला व्यवस्थित ठेवलेलं नाही एवढंच. पहा फुलं पण लागलेले आहेत आणि एक खूप सुंदर असं फूल लागलेलं आहे. चला मी दाखवते तुम्हाला. किती अडचणीमध्ये सुद्धा बघा मिरच्या किती मस्त आलेल्या आहेत, लाल लाल झालेल्या आहेत मिरच्या. आणि पहा आता पुढे तुम्हाला फूल दाखवते, किती मस्त असं आलेलं आहे. पहा मला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते ना, कळी आलेली आहे म्हणून. बघा किती छान येल्लो कलरचं फूल आलेलं आहे, मस्त असं दिसत आहे ना. गार्डनला किती छान शोभा आलेली आहे. फूल आलं ना म्हणजे खूपच छान असं प्रसन्न असं वाटतं. तर पहा किती मस्त असं आलेलं आहे. तर अशा अडचणीसुद्धा व्यवस्था नसताना सुद्धा किती छानसे आपले फळ फूल येत आहेत ना. इकडे पहा, इकडे पहा कसं मिरच्या इकडे लागलेल्या आहेत. पहा लाल लाल होऊन गेलेल्या आहेत. पण मी तोडणार नाही, कारण ना मला तोडायचंच नाही सध्या. गार्डनचं काहीच घ्यायचं नाही मला सध्या. हे पहा, हे पहा किती मस्त अशी गार्डन झालेली आहे. जेव्हा मी सर्व व्यवस्थितरित्या ठेवल ना तेव्हाच मी ते गार्डनचं काहीतरी खाण्यासाठी म्हणा किंवा कशासाठीही घेईन. आता सध्या काहीच घ्यायचं नाही, फक्त पाहायचं. आता इकडे पहा फरशीचं काम चालू झालेलं आहे.
ये पत्थर है, आप कट करें तो सीढ़ी करते हैं।
हाँ नहीं, ये किसका है? ये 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 सीढ़ी का है,
ये ये, ये विंडो का होगा मैम।
ये सीढ़ी का है मुझे पता है.
हम्म
और ये इसको व्हाइट कौन सा लगाते हैं इस साइड में? यही लगाते हैं.
नहीं, वो टाइल्स का लगाते हैं।
वो वो तो आया नहीं ना पत्थर, वो सब लगाने वाला बीच बीच में
अभी नहीं आया। हाँ, अभी ना नहीं, मैं लिख के वो मेजरमेंट दिए थे सर को डाले।
ये नहीं बोले
हाँ, सर जो जो बोले वो डाल के दिए।
सर, बोले थे कि ये भी बोला था ठीक है ये कैंसिल कर देंगे तो थोड़ा उनको कम कर देंगे चार्ज बोले.
कुछ से ये दिखता है ना, पीछे का सीढ़ी का, विंडो का।
हम्म हम्म हाँ पीछे भी सीढ़ी है एक.
हाँ, वो भी है, वो ले आ सकते दूसरे कलर कलर वाले, वायरिंग वाले, वो भी कर सकते।
हम्म कौन से हाँ हाँ आपके साथ साथ
हम क्या एक हाँ, ये मंथ कोई भी नहीं आना हम
कोई भी नहीं आना. नहीं कोई किसी को भी आने नहीं देते, सिर्फ आप ही रहेंगे तो करते एक मंथ में ला अगस्त तक.
हाँ, हो जाता है। हाँ, अगस्त में होता है, नेक्स्ट मंथ में हो जाता है। अरे नेक्स्ट मंथ में कोई भी अर्जेंट रहे तो भी ला सकते हैं।
हम्म नेक्स्ट मंथ में फर्स्ट वीक तक हो जाता, सितंबर में फर्स्ट वीक तक.
हाँ हाँ
हम्म चार चार लगाओ, ज़्यादा लगाओ, एक को इस किचन का लगाओ, एक को इस किचन का लगाओ, देवघर का लगाओ.
हाँ लगेंगे, हो जाएंगे।
हम्म
नेक्स्ट मंथ में ठीक है.
पूरा काम होने के बाद चालीस हज़ार तो लेना आप.
अच्छा नहीं तो हम भी म- क्या मजदूर मजदूर से
हाँ, फिर भी आप चालीस हज़ार तो लास्ट में बचा के रखो, पूरा काम होने के बाद मैं देती हूँ, ठीक है? पहले ही मैं बोल रही हूँ ऐसा, पहले से पहले उठा लिए तो मैं नहीं देती हूँ.
उतना नहीं उतना नहीं नहीं उतना बसता नहीं हम.
के पूरा ही ख़त्म करते क्या फिर?
नहीं, हमारा काम को वो बराबर से है, हम उतना नहीं वो उतना प्रॉफिट पकड़ के नहीं पकड़.
ऐसा नहीं, बीस तो रखो, बीस,
हाँ, इस तरह रखते हैं माँ, उतना अच्छा है उसमें.
हाँ बीस तीस रखो लास्ट तक. आपका नाम क्या है?
राहुल.
राहुल. अच्छा, लिख के रख देती हूँ.
अच्छा तो.
आता आलेली आहे वरती आणि काय चाललंय पाहूया. मिस्त्री आलेले आहेत आज. वो वाले इधर रख दो, बोरी निकाल दीजिए. हाँ बस. एकदम असं पाऊस सुरू झालेला आहे पहा. आणि इथं आलेली आहे परत टाईल्सची आज पण एक गाडी, तर टाईल्स इथं उतरवून घेत आहेत आणि इकडं टाईल्स कट करून घ्यायचे काम करत आहेत आणि दुसरे टाईल्स पण आलेले आहेत. आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, शाळेतला घर घर तिरंगा. तर रॅली काढत आहोत आम्ही, तर त्याचीच तयारी चाललेली आहे. रॅली म्हणजे आम्ही काय जास्त लांब असं मुलांना घेऊन जात नाही. आता आमचं आणखीन एक शाळा आहे आमची, तिथंपर्यंत आम्ही घेऊन जात असतो आणि तिथून आणि परत आणायचं असतं. म्हणजे जास्त मुलांना चालणंही नको आणि पाऊस पाण्याचे दिवस आहेत, सध्या पाऊस पडत आहे त्यामुळे. तर चला मग आजच्या व्हिडिओला इथंच मी आता संपवते. आणि हे चाललेलं आहे खेळाचा पिरियड, तर मुलं खेळत आहेत. एवढा झाला की हे लास्ट पिरियड आहे, त्यानंतर मग घरीच जायचं आहे.
मेरे पीछे ही.
तर असं म्हणजे व्यस्त राहावं लागतं शाळेत, शाळेतून आलं की मग घरी, घरी आलं की सुद्धा इथं. आता इथं थोडंसं ना डान्सची जे आम्ही स्किट करत आहोत ना, त्याची प्रॅक्टिस इथं आम्ही करून घेत आहोत मुलांकडून. कितीही सांगितलं तरी ना मुलं मध्ये मध्ये आपले डायलॉग विसरून चाललेत, काहीतरी काही गडबड करत आहेत. म्हणून म्हणलं तुम्ही आणखीन एकदा करून दाखवा लास्ट, आणि उद्या छानपैकी तुम्हाला करायचं आहे स्टेजवरती, रिहर्सल होईल ना, मग सगळ्यांच्या समोर करायचं, तर त्यांना चांगली प्रॅक्टिस करून घ्यावं लागतं, खूप खूप प्रॅक्टिस करून घ्यावं लागतं. आणि प्रत्येक वेळेस मुलं चुकतच असतात, प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळंच बोलतात. कितीही त्यांना लिहून द्या, कितीही त्यांना कसंही करा, म्हणजे काही कितीही सांगा त्यांना, ते विसरायचं त्यांची ती एक क्वालिटी असतेच मुलांची. तर पहा प्रत्येक वेळेला त्यांचं डायलॉग वेगवेगळेच येत आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.